जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूर या ठिकाणी. तर पोलीस भरतीबाबत आतापर्यंतची अपडेट काय काय आहे याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, दररोजचे लाईव्ह लेक्चर पाहण्यासाठी आणि फ्रीमध्ये टेस्ट सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, आतापर्यंतच हिवाळी अधिवेशनामध्ये काय काय झालेलं आहे ते तुम्ही सर्वांनीच बघितला. पोलीस भरतीचा मुद्दा, रिक्त जागा, सर्व काही आहे. आणि जवळपास 2019 पासून तर 2023 पर्यंतचा इतिहास सुद्धा आपण बघितलेला आहे. जवळपास 23,000 पदं भरली गेलेली आहेत, पण दरवर्षी कमीत कमी 8 ते 10,000 पोलीस हे रिटायर होत असतात आणि त्यांच्या जेवढ्या रिटायर झालेल्या आहेत या 3 ते 4 वर्षामध्ये तेवढ्या जागा सुद्धा आतापर्यंत भरल्या गेलेल्या नाही, हे क्लिअर आहे. तरी पण यावर्षी पोलीस भरती निघावी यासाठी हजारो लाखो मुलांनी जवळपास सर्वच आमदारांना निवेदन दिलं होतं आणि ते निवेदन महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे आणि त्याचबरोबर हिवाळी अधिवेशनामध्ये आपला विषय सुद्धा आलेला आहे. आता विषय आला, सर्व काही गोष्टी झाली. अनेक मुलांना टेन्शन आहे की सर इलेक्शन मध्ये काय होणार, इलेक्शन जर लागलं तर भरती लांबणार किंवा ट्रेनिंग सेंटरचं काय होणार, कॅपॅसिटी कमी आहे, जागा जास्त आहेत, एवढ्या मुलांची ऑलरेडी ट्रेनिंग चालू आहे आणि त्यांची ट्रेनिंग संपल्यानंतरच काय होणार. पहा मित्रांनो, जर आपण 2014चा इतिहास बघितला तर त्यावेळी सुद्धा लोकसभेचे इलेक्शन चालू होते आणि लोकसभेचे इलेक्शन चालू असताना देखील पोलीस भरती निघाली होती. जवळपास 10 ते 12,000 पदांसाठी पोलीस भरती निघाली होती आणि इलेक्शनचा आणि पोलीस भरतीचा जवळपास संबंध आलेला नव्हता. ही गोष्ट पूर्णपणे क्लिअर आहे. त्यामुळे यावर्षी सुद्धा पोलीस भरतीचा आणि इलेक्शनचा शक्यतोवर संबंध येणार नाही. तरी सुद्धा अनेक मुलांचं वय डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत संपत आहे आणि गव्हर्नमेंटच्या GR नुसार ज्यांचं वय डिसेंबर 2023 पर्यंत संपत आहे, आतापर्यंत जेवढे पण शासकीय नोकऱ्यांच्या जागा निघाल्यात, जाहिराती प्रसिद्ध झाली, त्या सर्वांमध्ये जवळपास 2 वर्ष वय वाढून दिलेलं आहे. त्यामुळे पोलीस भरती जर या महिन्याच्या एंडिंग पर्यंत जाहिरात काढली तर त्या ठिकाणी सुद्धा वय वाढून देतील अशी अपेक्षा आहे. आणि शक्यतो मित्रांनो, जरी जाहिरात या डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत नाही निघाली, जानेवारीच्या स्टार्टिंगला निघाली तरी सुद्धा वय वाढून देतील, यात काही शंका नाहीये. कारण ही जी भरती होणार आहे ही भरती होणार आहे 2022 आणि 23. ही जी काय भरती आहे ही 2024 ची भरती नाहीये, 2022 आणि 23 ची भरती आहे. त्यामुळे शक्यतो वय वाढून देतील यात काही शंका नाहीये.
दुसरी गोष्ट मित्रांनो, सांगतानाच राज्याचे गृहमंत्री असे बोलले होते की ट्रेनिंग सेंटर चालू आहे, ट्रेनिंग मध्ये चालू आहेत आणि जे आता नवीन बॅच जाणार आहे जवळपास 8000 पोरांची जी काही ट्रेनिंग चालू आहे त्यांचं पास आउट जे आहे ते जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मार्च मध्ये मुंबईला जेवढे पण मुलं बाकी आहेत ट्रेनिंगला जाण्यासाठी त्यांना सुद्धा बोलवण्यात येईल आणि तिथून पुढे 9 महिने त्यांची ट्रेनिंग चालेल, म्हणजे साधारणतः डिसेंबर पर्यंत त्यांची ट्रेनिंग चालेल आणि तिथून पुढे त्यांचा पास आउट होईल. त्याच्या अगोदर जर आपण केलं या काळामध्ये भरती प्रक्रिया होईल का, तर 100% होईल. का होईल मित्रांनो, एकदा जर जाहिरात निघाली की लगेच सगळ्या काही प्रोसेस होतात होत नाहीत. कमीत कमी 6 ते 7 महिने पोलीस भरती ही चालत असते. त्याचबरोबर मुंबईचं जर राहिलं विचार केला आपण तर मुंबईला जवळपास वर्ष होऊन जातं, पण ती प्रक्रिया ही चालूच असते. तर त्याचा परिणाम जे आहे ते आपल्या यंदाच्या पोलीस भरती होणार नाही. बाकी मित्रांनो काही असो, लक्षात ठेवा, यंदाचा भरतीमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन खूप जास्त मुलांबरोबर असणार आहे आणि तुमची तयारी कितपत आहे हे महत्वाचं आहे. जर तुमचं 50 पैकी 50 तुम्ही ग्राउंडमध्ये काढत असाल आणि जर तुमचं लेखी 90 प्लस असेल ते हाय ते टिकवण्यासाठी सुद्धा तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. त्यामुळे मी सर्वांना एकच सांगेल, जोपर्यंत भरती प्रक्रिया पूर्णपणे पार पडत नाही तोपर्यंत अजिबात अभ्यास सोडू नका, अजिबात प्रॅक्टिस सोडू नका. कारण 1-2 मार्काने राहण्यापेक्षा एक्स्ट्रा 10 मार्क प्लस घेऊन जॉईन झालेलं कधी पण चांगलं राहील. त्यामुळे एकच गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत मात्र भरती सोडू नका. आणि मित्रांनो, जरी जाहिरात आत्ता निघाली तरी सुद्धा तुम्हाला माहिती आहे, जाहिरात निघाल्यानंतर 5 ते 6 महिन्यामध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. असं विचार करू नका की पावसाळा लागेल आणि पावसाळ्यामध्ये ग्राउंड होत नाही. मित्रांनो, या वर्षी सुद्धा तुम्ही बघितलं आहे, मुंबईचं ग्राउंड पावसाळ्यात सुद्धा झालेलं आहे. याच्या अगोदरच्या भरतीच्या इतिहासामध्ये सुद्धा असंच घडलेलं आहे. जून जुलै महिन्यामध्ये सुद्धा पोलीस भरतीचं ग्राउंड झालेलं आहे. त्यामुळे डोक्यातून हा विचार काढून टाका की बाबा पावसाळा लागेल मग आमचं ग्राउंड होणार नाही, आमचं ते होणार नाही, आमची मेहनत वाया जाईल. मेहनत केलेली ही कधीही वाया जात नाही, ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये पटापट शेअर करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.